नमस्कार शेतकरी मित्रांनो, जे सोयाबीन उत्पादक जे शेतकरी आहेत त्यांच्यासाठी महत्त्वपूर्ण अशी अपडेट आहे. नाफाडचे जे काही सोयाबीन खरेदी केंद्र आहेत त्या ठिकाणी एकतीस जानेवारीपर्यंत हमीभावाने सोयाबीन हे खरेदी केले जाणार आहे. त्यामुळे ज्या शेतकऱ्यांना आपलं सोयाबीन हमीभावाने विक्री करायचं आहे ते एकतीस जानेवारीपर्यंत त्या ठिकाणी विक्री करू शकतात. पण त्या ठिकाणी विक्री करत असताना एकरी पाचशे किलोच माल त्या ठिकाणी खरेदी केला जात आहे आणि जो उर्वरित जो माल आहे तो आपल्याला बाहेर त्या ठिकाणी कुठेतरी विक्री करावा लागणार आहे. फक्त सरकारच्या हे निदर्शनास आणून द्यायचं आहे की पाचशे किलो माल खरेदी केल्यानंतर शेतकऱ्याला त्या ठिकाणी कोणताही नफा त्या ठिकाणी भेटत नाही आहे, कारण जवळपास एकरी चौदा ते पंधरा हजार रुपये खर्च हा शेतकऱ्यांना येत आहे. त्यामुळं कुठेतरी हमीभाव वाढवण्याची गरज आहे आणि नाफेडचे जे खरेदी केंद्र आहे त्या ठिकाणी जी काही पाचशे किलोची जी अट आहे त्या ठिकाणी हजार किलो त्या ठिकाणी करावी, जेणेकरून शेतकऱ्यांना जो काही जास्तीचा आठ दहा रुपयाचा जो काही फरक आहे तो त्या ठिकाणी जास्तीचा मिळून जाईल. कारण लोकल बाजारामध्ये त्या ठिकाणी चाळीस ते बेचाळीस रुपयांनी सोयाबीन हे खरेदी केलं जात आहे. त्यामुळे हमीभावाने जर पूर्ण मालाची त्या ठिकाणी शेतकऱ्यांनी खरेदी जर केली तर नक्की शेतकऱ्यांना जो काही थोडाफार फायदा त्या ठिकाणी होऊ शकतो. अशी महत्त्वपूर्ण माहिती होती मित्रांनो. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि आपल्या शेतकरी मित्रांना जरूर शेअर करा. धन्यवाद.